vita पालिका निवडणुकीत घराणेशाहीला ऊत. सख्या भावांची एकमेकाविरुद्ध राजकीय लढाई, तर अनेक कुटुंबातील एकापेक्षा जास्त उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. प्रस्थापित तुपाशी, कार्यकर्ते उपाशी अशी स्थिती विटा नगरपालिका निवडणुकीत पाहायला मिळत आहे. नेत्यांच्या घरी जाहले उदंड पक्ष असे मानून विटे शहरात सामान्य कुटुंबातील नवोदित नेतृत्वाला संधी मिळू नये अशा पद्धतीने घराणेशाहीने मुंडकेवर काढले आहे. विटा नगर परिषद निवडणुकीच्या लढतीचे चित्र स्पष्ट झाल्यावर लढणारे दिग्गज आहेत किंवा त्यांच्या छत्रछायेतीलच आहेत, म्हणजेच कुटुंबातील सदस्य. मात्र या घराणेशाहीच्या दबावामुळे राजकारणात पाय रोवून नगरसेवक रूपाने चंचू प्रवेश करण्याच्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांच्या मनसुंब्यांना हादरे बसल्याचे विदारक चित्र समोर येत आहे. पर्यायाने अनेकांना वाट पाहावी लागत आहे किंवा इतर पक्षातून आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागत आहे. राजकारण म्हटलं की घराणेशाही ओघाने चाली. विटा शहर हे देखील याला अपवाद नाही, पण त्याला मर्यादा पाहिजे. एकाच घरातील अनेक उमेदवार, काही घरात तर एकाच घरात विरोधी गटाकडून निवडणूक लढवली जात आहे. विट्यातील राजकारणालाही घराणेशाहीचा दिमाग लागला आहे. सत्तेच्या किल्ल्या विविध माध्यमांचा वापर करून आपल्याकडेच ठेवण्याचा प्रस्थापितांचा कल असतो. आपल्या राजकीय वारसदारांना भविष्यातील वाटचाली सुखद पार पाडता याव्यात यासाठी ज्येष्ठांकडून व्यूहरचना आखल्या जातात. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा सॉफ्ट लॉन्चिंग इव्हेंट मानला जातो. पूर्वीच्या सत्ताकारणात उमेदवाराच्या इतर बाबींचा विचार न करता केवळ नेतृत्व क्षमतेच्या आधारावर राजकीय आर्थिक बळ दिले जात असे. काळाच्या ओघात राजकारणाचे स्वरूप बदलत गेले आणि घराणेशाहीला ऊत आला. विट्याच्या राजकारण्यांनी यात एक पाऊल पुढे टाकल्याचे निदर्शनास येत आहे. एनकेन प्रकाराने सत्ता आपल्याच घरात राहावी यासाठी एकाच घरातील लोकांनी वेगवेगळ्या पक्षाचे झेंडे हाती घेतल्याचे वास्तव समोर आले. यात एकाच पक्षातर्फे वेगवेगळ्या प्रभागात लढत आहेत किंवा सख्या भावांमध्ये वेगवेगळ्या पक्षांतर्फे लढाई, काका एका पक्षात तर पुतण्या दुसऱ्या पक्षात, जावाजावांमध्ये संघर्ष, महिलांसाठी राखीव असेल अशा ठिकाणी आपल्याच घरातील स्त्रीची उमेदवारी अशा बाबींचा समावेश होत आहे. म्हणजे निरंकुश सत्तेसाठी आदर्श राजकीय तत्वे बासनात गुंडाळून ठेवली आहेत. पालिकेची निवडणूक दीर्घ कालावधीनंतर होत असल्याने सध्याच्या राजकारणावर आपली पकड किती घट्ट आहे हे दाखवण्याची संधी सोडायला कोणीही तयार नाही. यामुळे सामान्य कार्यकर्त्यांवर राजकीय दृष्ट्या नेहमीप्रमाणे उपाशी राहण्याची वेळ आली आहे. सत्तेत शिरून सिस्टीम बदलून टाकण्याची आशा बाळगलेल्या जनतेचे हे दिवा स्वप्न ठरू नये एवढीच माफक अपेक्षा. अन्यथा आपला जन्म केवळ जनगणनेसाठी झाला आहे, आपण फक्त सतरंजी उचलतच राहणार ही दुखरी नस सतत ठणकत राहील. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, vita.